नाशिकमध्ये वाढत्या तापमानाचा द्राक्ष बागांनाही फटका बसतोय. उन्हाची तीव्रता वाढत असल्यानं सूर्याची थेट किरणं द्राक्षावर येत आहेत, त्यामुळे द्राक्ष जळत असल्याचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. उन्हामुळे 15 ते 20% द्राक्ष बागांचं नुकसान होण्याचा अंदाज शेतकऱ्यांनी व्यक्त केला आहे.
आपल्याकडे फक्त द्राक्षच फक्त ना, आपल्याकडे फक्त द्राक्ष.
दरम्यान या संदर्भात आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी सागर गायकवाड यांनी.
गेल्या अनेक दिवसांपासून राज्यामध्ये उन्हाचा तापमान मोठ्या प्रमाणात वाढलंय. याचा परिणाम आता शेतमालावर देखील जाणवू लागलाय. मी आता नाशिकच्या ह्या द्राक्ष बागामध्ये आहे आणि इथे जर बघितलं तर हे सगळे द्राक्ष जे लावलेले आहेत याला देखील ह्या सनबर्निंगचा त्रास जो आहे तो होताना पाहायला मिळतोय.
आपल्याकडे फक्त द्राक्षच ना, आपल्याकडे फक्त द्राक्ष.
हे जे द्राक्ष आहेत, हे मणी आहेत, हे ह्या उन्हाच्या तडाख्यामुळे जळताना आपल्याला पाहायला मिळतात. अनेक जिल्ह्याला येलो अलर्ट देखील देण्यात आलेला आहे आणि याचा परिणाम देखील जाणवू लागला आहे. जे द्राक्ष आहेत याला हे सनबर्निंग झालेलं आहे. हे द्राक्ष जे आहे ते जळाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपल्याबरोबर या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी शेतकरी आहे, यांचाच हा द्राक्षाचा बाग आहे, आपण त्यांच्याशी बोलूयात.
अवकाळी पावसामध्ये पण बरंच नुकसान झालं. कुजीच्या अडचणी आल्या आणि आता वाढत्या टेम्परेचरमुळे हे सनबर्निंगच्या अडचणी येत आहेत.
किती काय याचा किती परिणाम?
याच्यात तरी 20-25% आत्ता सनबर्निंगमुळे आणि गळी कुजीचे 20-25% नुकसान झालेले आहे.
मग ह्यासाठी नेमकी काय उपाय तुम्ही करताय?
आता याच्यावरती क्रॉप कव्हर टाकणे किंवा शेडनेट टाकणे.
कितीपर्यंत नुकसान होऊ शकते? किती 20% 30%?
20% तरी नुकसान.
कॅमेरा पर्सन बबन सदगीरसह सागर गायकवाड, Zee 24 Taas, नाशिक.
भिवंडीमध्ये एका शेतकऱ्यानं 30 गुंठा शेतामध्ये कलिंगडाची लागवड केली. या पिकावर करपा रोगाचा प्रादुर्भाव झालाय, त्यामुळे कलिंगडाच्या उत्पादनामध्ये घट होण्याची भीती शेतकऱ्यांना व्यक्त केली आहे.
शेलारपाडा ह्या ठिकाणी आलो होतो. ह्या ठिकाणी एका शेतकऱ्याच्या शेतात आलो. त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी कलिंगडाची लागवड केलेली आहे. आपण त्यांच्याशी बातचीत करून जाणून घेऊ की कलिंगड लावण्यासाठी किती खर्च आला, किती एकरात लावले आणि कशा प्रकारे त्यांनी या ठिकाणी त्याची निगा राखली.
मी जवळजवळ अर्धा ते पावणे एकरामध्ये लागवड केलेली आहे. 500 आले आहेत, फक्त 500 आले आहेत माझी.
हं, हं, हं,
तर त्या 500 आल्यांच्यावर करपे आलेले आहे, आता फल लागलेलं आहे, करपे आलेले आहे, त्याच्यामुळं मला जरा उत्पन्न कमी मिळणार.
हं, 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 हं.
तर मला जवळजवळ 50-60 हजार रुपये मिळायला पाहिजे होते.
अच्छा, आता किती मिळू शकतं?
आता जवळजवळ 30-40 हजार रुपये उत्पन्न मला मिळू शकते.
अच्छा, तर किती टन माल मिळण्याची शक्यता?
तरी जवळजवळ 5 टन तरी माल व्हायला पाहिजे.
अच्छा, 5 टन म्हणजे यंदा घटलंय तुमचं उत्पन्न करप्यामुळे.
घटलं करप्यामुळं.
काय फवारणी केली होती?
फवारण्या भरपूर करून बघितल्या, पण फरक अजिबात नाही.
फरक नाही. Umesh Jadhav, Zee Media, Bhiwandi.
वाशिम जिल्ह्यात 300 कोटींपेक्षा अधिक शेतकऱ्यांचं पीक कर्ज थकीत आहे. अर्थसंकल्पात पीक कर्जमाफी न झाल्यामुळे शेतकऱ्यांना दंड आणि व्याज वाढीचा मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. तर दुसरीकडे कर्जाचे हप्ते भरू न शकणाऱ्या शेतकऱ्यांना बँकांकडून कर्ज नाकारलं जातं. कर्जाचा बोजा वाढत असल्यामुळे शेतकरी संकटात सापडला आहे.
मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने वाशिममध्ये शेतकऱ्याला सरसकट कर्जमाफी देण्याचे आश्वासन दिलं होतं, परंतु आज सरकार येऊन 3 ते 4 महिने झालेले आहे तरी आणि Maharashtra चं बजेट सुद्धा सादर झालेलं आहे, परंतु या बजेटमध्ये शेतकऱ्याला पदरी फार निराशा पडलेली आहे. त्यामुळे माझी सरकारला कळवळीची विनंती आहे की आता तरी शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी करून शेतकऱ्याला दिलासा देण्याचं काम सरकारने करावे, कारण की आज मार्च महिन्याचा शेवट सुरू आहे आणि बँका सुद्धा शेतकऱ्याला बँक भरण्यासाठी तगादा लावत आहे.